अनेक युवतींचा आणि अनेक युवकांचा एक प्रश्न आहे की सर, आम्ही शिक्षण घेतलेलं आहे, प्रशिक्षण घेतलेलं आहे, आमच्याकडे डिग्री आहेत, आमच्याकडे प्रमाणपत्र आहेत. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातूनही आम्हाला आता सहा महिने प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र मिळते. हे कागद घेऊन काय करावं? तर आमचा शिक्षणाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, प्रशिक्षणाचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. शिक्षण ग घेऊन काही उपयोग होत नसेल तर काय फायदा आहे, अशा पद्धतीचं ते बोलतात. मग आमच्या शिक्षणाचा आणि आमच्या प्रशिक्षणाचा कसा उपयोग करून घ्यावा असा त्यांचा प्रश्न. त्या प्रश्नांच्या अनुषंगाने काही एक मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला शिक्षण देण्यामागचा उद्देश, प्रशिक्षण देण्यामागचा उद्देश आपल्या जीवनातले काही प्रश्न, आपलं जीवन काही सुखकर व्हावं, आपल्या जाणीवेच्या कक्षा रुंदाव्यात. आता आपल्याला अक्षर, आपण जर शिकलो नाही तर आपल्याला अक्षर ओळख झाली नसते. आपल्याला जर आपण शिकलो नसतो तर आपल्या आपल्या मनामध्ये जे काही वेगवेगळे गैरसमज, अज्ञान, अनेक विषयाबद्दलचं काही प्रमाणात आपलं अज्ञान हे शिक्षणातून दूर झालेलं आहे. आपल्याला अक्षर ओळख झालेली आहे, आपल्याला वाचता येते, आपल्याला लिहिता येते. आपल्याला शिक्षणाने आणि प्रशिक्षणातून काही आपल्याला एक skill, आपल्याला एक काही थोडं एक शहाणपणही विकसित व्हायला एक मदत झालेली आहे. हा काहीच फायदा नाही असं काही वाटून घेऊ नका. धुतलेल्या कपड्यात न धुतलेल्या न धुतलेल्या कपड्यात जसा फरक दिसतो, तर एखाद्या गोष्टीचं skill आपण शिकलेल्या आणि न शिकलेल्या फरक पडतो. आता मग समजा गाडी ड्रायव्हिंग तुम्ही शिकलेली आहे, तुम्हाला गाडी चालवता येते. आता मला गाडी चालवता येत नाही, तर समजा आता उद्या जर गाडी घेऊन जायचा विषय आला तर माझ्या मनाची अवस्था आणि तुमच्या मनाच्या अवस्थेत फरक असतो. तुम्हाला किती वाजता उठवलं तर ते यस चला म्हणता. म्हणजे सांगायचा हेतू आहे की हे तुमचं काही कौशल्य आणि जे काही मिळवलं आहे काही उपयोग नाही असं काही आपल्याला म्हणता येणार नाही. तर एक माणसांमध्ये आत्मनिर्भरता, आत्मविश्वास आणि त्यावेळी निर्माण झालेला प्रश्न सोडवण्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग झाला ना. रात्री बेरात्री समजा गाडी चालवायला येणारा माणूस स्वतःची गाडी घेऊन पटकन जाऊ शकतो ना. नाहीतर ज्याला गाडी चालवता येत नाही तर याला फोन कर, त्याला फोन कर, याला माय म्हण, त्याला बापू म्हण, अशी वेळ त्याच्यावर येते. लक्षात आलं का? मग तो पैसे देऊन सुद्धा तुम्हाला त्यावेळी माणूस मिळतो का? मिळत नाही. मग तुम्हाला जर काही अडचण आली त्यासंबंधी तातडीनं तुम्हाला जर दवाखान्यात जाणं गरजेचं होतं, त्यावेळेस जर तुमच्याकडे ती गाडी होती, परंतु तुम्हाला जर ते skill नव्हतं गाडी चालवण्याचं, मग तुम्हाला जर दवाखान्यात त्या माणसाला वेळेवर नेता न आल्यामुळे काही जर तोटे झाले असते, ते तुमच्यामुळे टळले की नाही? म्हणजे शिक्षण, तुमच्या प्रशिक्षणाचा उपयोग झाला नाही असं कसं म्हणता तुम्ही गाडी शिकवून शिकण्याचा? तसंच जे जे काही तुम्ही ज्ञान घेतलेलं आहे त्या ज्ञानाचा उपयोग होत नाही असं पहिल्यांदा म्हणू नका. झा काय झालाय उपयोग याचा शोध घ्या आणि अधिक त्याच्यामध्ये काही प्रावीण्य मिळवून मिळवता येते का ते बघा. आपल्या जीवनाच्या दैनंदिन जीवनाच्या समस्या सोडवण्यासाठी आपण घेतलेल्या ज्ञानाचा काय उपयोग व्हायला लागलेला आहे? आता आपल्याला वाचता येते म्हणजे आपल्याला कोणाला विचारावं लागतं का ही गाडी कुठं चालली, ती गाडी कुठं चालली, किंवा आपल्याला काही मेसेज आला किंवा पत्र आलं तर आपल्याला वाचता येते ना. लक्षात आलं? कोणाच्या समोर आता तुम समजा तुम्हाला सही करता येते शिकल्यामुळं, समजा अक्षर ओळख आहे, नाहीतर एक अंगठा म्हणलं तर किती लाज वाटते. तुम्हाला समाजामध्ये न शिकल्यामुळे तुमची जी हेटाळणी होते, तुम्हाला वेळोवेळी जे दुसऱ्याला विचारत राहावं लागते छोट्या गोष्टीसाठी, हे पत्र लिहून दे किंवा हे पत्र वाचून दे समजा, हे याचा उपयोग झाला नाही असं कसं म्हणता ना? परत काहीच उपयोग नाही असं जे म्हणता ना, ते पहिल्यांदा हे गोष्ट लक्षात ठेवा. वाचण्यामुळे आनंद मिळतो, वाचनामुळे ज्ञान मिळते, ज्ञान वाचनामुळे ज्ञानाच्या कक्षा रुंदवतात. अनेक महापुरुषांचा काय त्याग आहे हे वाचनामुळे आपल्याला कळते. हे झाला हा तत्वज्ञानाचा आणि काही प्रमाणामध्ये बी प्रॅक्टिकलचा. आता प्रश्न असा आहे की माझ्या शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे असं म्हणण्यामागचा आणखीन एक जे उद्देश आहे की मला माझ्या शिक्षणातून मला जे काही नोकरी मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही, असा त्यामागचा मुख्य हेतू असतो तसं बोलण्यामागचा. आता म्हणजे तुम्हाला नोकरी कशासाठी लागते? तर नोकरी लागण्यामागे नोकरी यासाठी लागते की आपल्या नोकरीच्या माध्यमातून आपल्याला एक पैसा मिळतो, हा एक भाग, आणि एक आपल्याला प्रतिष्ठा मिळते. नोकरी ही आपल्याला प्रतिष्ठा देते असा आपला एक समज आहे. पैसा देते ही सत्य गोष्ट आहे, पण स सगळाच पैसा तुमच्या दैनंदिन जीवनाच्या गरजा भागवण्यापुरता मिळतोच का नोकरीतून?
पोट भरते, कारण छोट्या छोट्या गोष्टी, अन्नवस्त्र निवाऱ्याचे प्रश्न तुमचे सुटू शकतात, थोडाफार इतर काही गोष्टी शिक्षणासाठी वगैरे मदत होते. याचा अर्थ जितकी दिवस काम करा तितक्या दिवसच तुम्हाला पगार मिळतो. ज्या दिवशी काम बंद, पगार बंद. ह्या नोकरीची तोड हे एक मर्यादा पण आहे. हे ते पैसा मिळतो, काय काही इतर पैसा सुशिक्षित बेरोजगारापेक्षा नोकरीला लागलेल्याची अवस्था चांगलीच राहते. त्यानंतर प्रतिष्ठा काही प्रमाणात मिळते असा एक आपला समाज आहे. आणि मग आपले एक स्वप्न असते शिक्षण घेत असताना की मला ही नोकरी मिळणार आहे, मला मग लोक साहेब म्हणणार आहेत, मला सर म्हणणार आहेत, किंवा हे मला एवढे पगार मिळणार आहे. मग हे स्वप्न परिपूर्ती व्हावी असं शिक्षण आणि प्रशिक्षणात घेतानाचाच एक आपल्या डोक्यामध्ये एक विचार गेलेला असतो. आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये जेव्हा नोकरी लागत नाही, नोकरी मिळत नाही, तेव्हा आपल्या स्वप्नभंग झाला, आपल्या स्वप्नांचा, इच्छांचा, आकांक्षाचा चक्काचूर झाला असं आपल्याला वाटतं. आणि मग त्याचं एक दुःख, त्याचं एक खंत आपल्या मनात लागून राहते. मग माझ्या शिक्षणाचा आणि मग माझ्या प्रशिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही असं आपल्याला वाटायला लागतं. आता अशा प्रसंगी मग काय करायचं काय? तर अशा प्रसंगी तुम्हाला नोकर होण्याची संधी जरी मिळाली नाही, नोकर म्हणून काही एक प्रतिष्ठा राहते असं जे आपल्याला वाटते ते मिळालं नाही असं जर वाटत असेल, तर या आपण घेतलेल्या शिक्षणाचा, आपण घेतलेल्या प्रशिक्षणाचा, आपण मिळवलेल्या प्रमाणपत्राचा, आपण मिळवलेल्या पदव्यांचा उपयोग करून आपल्याला मालक होता येते का बघा. कारण तुम्ही जेव्हा लोकांच्या गरजा परिपूर्ण करता तुमच्या ज्ञानाच्या माध्यमातून, तुमच्या कौशल्याच्या माध्यमातून, मित्र हो, तुमच्याकडे लोकांची रांग लागते. काही काही डॉक्टरांकडे एवढं skill असते बोलण्याचं आणि उपचाराचं, रोगनिदानाचं आणि त्यावरच्या उपचाराचं आणि त्याचं माणसं सांभाळण्याचं skill, की त्यांच्याकडे त्यांचा वेळ मिळत नाही, असे काही डॉक्टर असते. आणि कोणी पेशंट येतील का म्हणून बघणारेही डॉक्टर आहेत. काही डॉ वकिलांना वकिलांची तारीख मिळत नाही, काही वकिलांना फिर्यादी किंवा आरोपी मिळत नाहीत. म्हणजे अशी अवस्था आहे. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या ज्ञानाचा, आपल्या कौशल्याला धार लावत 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 धार लावण्याचा फायदा होत असतो. तुम्हाला एक उदाहरण या निमित्तानं सांगतो. म्हणजे आपल्या आपल्याला आपल्या ज्ञानाचा उपयोग करला केला जितका अधिक चांगला करता आला ना, आपल्या कौशल्याचा अधिक चांगला उपयोग करता आला ना, त्याचा कसा फायदा होतो याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक नोकर लाकूड तोडण्यासाठी त्या मालकाने त्याला ठेवलेलं होतं. मग तो लो रोज लाकूड तोडायचा, एक विशिष्ट लाकडं तो तोडायचा. आणि मग लाकडं तोडणे किंवा लाकडं फोडणे, जेव्हा लाकडं ते दोन तुकडे करतात त्याला तोडतात, आणि जेव्हा ते आतून जसं तो जो दोन तीन धिपल्या बाजूला करतात त्याला फोडणं म्हणतात, आणि झाड असेल तोडायचं तर ते झाला झाड तोडणं म्हणतात. या अशा गोष्टी करायचा तो. एक दुसरा नोकर त्यानंतर ठेवला त्या मालकाने, आणि मग तो नोकर कुऱ्हाडा येतानाच धार लावून आणला होता. खाट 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 तोडू लागला, आणि थोडं झालं की अजून थोडी मुंडी झाली ना कुऱ्हाड, पुन्हा धार लावू लागला. आणि मग त्या पहिल्या नोकरापेक्षा हा धार लावत, कुऱ्हाडीला धार लावत जो काम केला त्याचं दुप्पट तिप्पट काम झालं झाडं तोडण्याचं, आणि याचं मात्र जितकं होतं तितकंच. त्या व्यक्तीला दुप्पट पगार मिळू लागला. त्या मा पहिल्या नोकराने म्हणलं, मी इतक्या वर्षापासून झाडं तोडतो, त्याला म्हणजे आल्या आल्या दुप्पट पगार केला तर माझा तेवढाच ठेवला. त्यानं म्हणला, तू किती दिवस आहे त्याच्यावरून पगार नाही देत मी, तू किती काम करतोस त्यावरून मी पगार देत असतो. त्याचं काम दुप्पट म्हणून त्याला पगार दुप्पट. म्हणजे आपलं काम जसं आहे, आपण कोणते प्रश्न सोडवतो, कोणत्या गरजा पूर्ण करतो, कोणत्या समस्या, कोणत्या अडचणी सोडवतो, त्यासाठी आपल्याकडं असणाऱ्या डिग्र्या, आपल्याकडं असणारे प्रमाणपत्र खरंच समाजाच्या गरजा परिपूर्ण करणारे आहेत का, प्रश्न सोडवणाऱ्या आहेत का, समस्या सोडवणाऱ्या आहेत का, अडचणी सोडवणाऱ्या आहेत का, याचा विचार करून नसतील तर आपल्याला को ज्ञान घेऊन त्यांनी काम करण्याची लाज न बाळगता आपल्याला काही करता येईल का याचा विचार करा. सेवा द्या, मेवा घ्या. कराल सेवा तर मिळेल मेवा. समाजाला सेवेची गरज असते. त्यांच्या ज्यांच्याकडं सेवा सेवा वेगवेगळ्या सेवा लागतात, त्या सेवा देण्यासाठी तुमची तत्परता, तुमची क्षमता, तुमचं कौशल्य हे जर तुमच्याकडं असेल ना, तर तुम्हाला सांगतो की ती सेवा देऊन तुम्ही जीवनामध्ये मोठं होऊ शकता. आता छोट्या छोट्या गोष्टी फक्त त्यासाठी तुमच्याकडे मी सांगितलेलं की कौशल्य, क्षमता, तत्परता आणि शहाणपण, सुसंवाद, माणसं जोडण्याचं कौशल्य, आणि तुम्हाला गर ज्यांना तुमच्या ज्ञानाचा ज्ञानाची गरज आहे, तुमच्या कौशल्याची ज्यांना गरज आहे, त्या तशा माणसांचा तुम्हाला शोध घेता आला पाहिजे. मी घरी बसतो आणि माझ्याकडे लोक यावेत असे येणार नाहीत.
लक्षात आलं? लोकांकडे तुम्हाला जावं लागेल, तुमची ओळख तयार करावं लागते. कारण केवळ प्रमाणपत्र असून, पदव्या असून पण चालणार नाही. तुमची एक ओळख निर्माण करणं. ओळख निर्माण करणं म्हणजे काय करणं, की तुमच्याकडं या गोष्टीचं ज्ञान आहे, या गोष्टीचं कौशल्य आहे, तुमच्याकडं हे तंत्रज्ञान आहे, तुमच्याकडं या वस्तू मिळतात, कारण तुम्ही त्या वस्तू निर्माण करता. हे याचं मार्केटिंग तुम्हाला करून तुमची ओळख तयार करावी लागते. कारण लोकांची जेव्हा गरज एखाद्या वस्तूची, एखाद्या ज्ञा तंत्रज्ञानाची, ज्ञानाची, एखाद्या कौशल्याची समाजाला जेव्हा गरज आहे तेव्हा लोक तुमच्याकडे येतात. तुमच्याकडं पदव्या हाता, प्रमाणपत्र हाता म्हणून येत नाहीत, तर तुमच्याकडं ते skill आहे म्हणून येतात. त्यामुळं आजपासून शिक्षण घेऊन काही उपयोग नाही असं न म्हणता मी कसा उपयोगी ठरेल माझ्या शिक्षणाचा, माझ्या प्रशिक्षणाचा, माझ्या ज्ञानाचा उपयोग करून मी उपयोगी बनणं, तुम तुमचं महत्त्व केवढं, तुम्ही उपयोगी बनाल तेवढं. म्हणून स्वतःला आता जास्त अधिक अधिक उपयोगी बनणं, बनवणं, बनणं आणि बनवणं ह्या दोन्ही घटना, ह्या दोन्ही बाबी तुमच्या हातून व्हाव्यात आणि तुम्ही लोकांची गरज बनावी. लोक तुम्ही जेव्हा लोकांची गरज बनता ना, लोक डिमांड करतात, लोक मागणी घालतात तुम्हाला, तुमची अपॉइंटमेंट घेतात लोक. कारण जगाला सगळ्यात जर गरज ही शोधाची जननी आहे, शोधत लोक येतात तुमच्याकडे. त्यामुळं लोकांच्या गरजा, समस्या, प्रश्न आणि अडचणी सोडवणाऱ्या स्किलचा स्किलचं ज्ञान घ्या तुम्ही, तंत्रज्ञान करा, लोकांना आवश्यक असणाऱ्या वस्तू निर्माण करण्याचं ज्ञान घ्या आणि ज्या ज्या परीक्षेसाठी ज्या ज्या कौशल्याचं ज्ञान आहे त्यासाठी तुम्ही तत्पर राहा. कारण शासन नोकऱ्या उपलब्ध करून देत असताना सातत्यानं हा विचार करत राहते की मा तिजोरीवर ताण येता कामा नये, तिजोरीवर ताण येता कामा नये, तिजोरीवर ताण येता का. तुमच्या तिजोरीवर ताण येता कामा नये याचा विचार करताना युवकांच्या मनावर ताण यायला लागला याचा विचार फारसा शासन करत नाही. त्यामुळे शासनाने युवकांच्या कौशल्यांचा शोध घ्या, युवकांकडे असणाऱ्या स्किलचा, युवकाकडे जे काही आहे त्याचा उपयोग करून शासनाने सुद्धा घेतला पाहिजे आणि युवकांना वाऱ्यावर सा शासनाने सोडू नये, युवकांना संधी द्यायला पाहिजे. कारण सगळ्यांकडे माणसं शोधत फिरण्याचा, सगळ्यांकडे तो कॉन्फिडन्स असत नाही.
तर कॉन्फिडन्स देण्याचं काम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून काही प्रमाणात होत आहे. पण त्यातून मिळालेलं skill, त्यातून जे झालेलं ज्ञानाचं skill, जे जे skill विकसित झालेलं आहे त्याचा उपयोग त्यांना पाठीशी शासनाने उभं राहा राहिलं पाहिजे. या दिशेनं शासनांना विनंती आहे. आम्ही सातत्याने विनंती करत आहोत. या युवकांना शासन पुढच्या युवकांना भरती करण्या अगोदर या युवकांना कुठेतरी कामाला लावलं पाहिजे, त्याच्या स्किलचा उपयोग करून घेतला पाहिजे, अशी एक त्या शासनाला पण विनंती करून थांबतो. धन्यवाद.